किती वर्ष झाले आता या प्लॉटला?
4 वर्ष झालं.
मग तुम्ही कधी वळाले ह्या ट्रीटमेंटकडे?
खरं या वर्ष जास्त लक्ष.
खऱ्या अर्थाने,
पूर्ण 100%
हा हा हा
खऱ्या अर्थाने इथून पाठीमागे पार्शली.
यावर्षी.
हा
हो हो हो.
हे म्हणता चांगली शेती करता पहिल्यापासून. चांगली करता म्हणजे नेमकी काय करता बॉस?
आणि चांगलं काम.
उत्पादन चांगलं काढता. ओके, म्हणजे खर्चही करता आणि उत्पन्न नाही करता.
हा, पैसे.
आणि आपलं कसं आहे, खर्चही करायचं नाही.
एक MBBS करतो, चौथ्या वर्षाला आहे, IT engineer
कुठे?
रशियाला आहे.
रशिया.
हा.
रशियामध्ये MBBS करतो.
तो 2 महिने इथे येतो सुट्टीवर. तोच सगळा हे गायडन्स करून शेवटचा डोस देऊन तो गेलेला आहे 28 तारखेला.
हो हो.
रोज रात्री 9 वाजता उद्या काय करायचं किंवा
हा हा.
तो मुलगा राहतो रशियात आणि काळजी कोणची करतो?
शेतीची.
शेतीची. आणि आपले पोर शेतीत, आणि व्हिडिओ कोणते पाहते? रशियात. ज्याचा बाप म्हणतो काय खरे शेतीमध्ये, वाटवा झाला सगळं ते, त्याचा पोरा काय हिंमत करेल शेतीत जायची? तो जनांपासून ऐकतोय शेतीचं काय खरं नाही. तो म्हणा मी शिपाई होईल पण शेती नाही करणार. आता हे जे क्षेत्र आहे तुमचं किती आहे सगळं?
हे 1 एकर आहे.
1 एकर आहे. म्हणजे ह्या 1 एकर मध्ये तुम्ही नेमकी काय लावलंय आधी?
आधी ड्रॅगन फ्रूट लावलं होतं.
अच्छा, हे ड्रॅगन लावलंय आधी, ड्रॅगन लावलंय.
हा हो.
आणि नंतर काय केलंय
सावलीसाठी पपई लावली होती.
हा, पहिलंच.
मग तुम्ही? याच्यापूर्वी फक्त केमिकल आणि हे करत होते.
हा, नाही, मागच्या वर्षी 4 टन निघाला होता, 4-4.5 टन. शिवाय निमे फळं खराब निघायचे त्याच्यात.
ह्या वर्षी आतापर्यंत किती गेलाय?
9 टन.
आणि म्हणताय हा सगळ्यात भारी आलाय.
हा, सगळ्यात जास्त
हो हो.
आम्ही काय सांगतो, पूर्णपणे बंद करा केमिकल. जो केमिकलचं खाणार त्याला कॅन्सर होणार, ही नवीन म्हण तयार करा तुम्ही. एकीकडे लोक असे ओरडता का मजुरी मिळत नाही, आणि दुसरीकडे प्रॉब्लेम असा आहे का मजुरी परवडत नाही. दोन विरोधी स्टेटमेंट कोण करतो? एकीकडे म्हणतो आपण शेतकऱ्याला पोरगी देत नाही, आणि दुसरीकडे काय म्हणतो शेतीचं काही खरं नाही.
शेती पाहिजे.
हे काय काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय, फार गंभीर चूक होते काहीतरी. याला काय दिलेलं नाही,
हा, बस. हा, फवारणी सुद्धा नाही त्याला.
Yes sir, yes sir.
पण ते हे खतामुळे आणि त्याला जे आपण नाही
ड्रॅगन उरलेले याला, याला काही दिलेलं नाही. इंग्रज गेले आपल्याकडनं, परंतु त्यांची जी काही परंपरा आहे ते इथं सोडून, फुटबॉल इथं सोडून गेले ते. तुमच्या भोवती एक उधारीचं जाळं विणलं त्यांनी. मला सांगा, उधार घेणारा माणूस स्वतःच्या डोक्याने औषध आणू शकतो?
नाही नाही, खरी गोष्ट.
नाही आणू शकत.
फॅक्ट आहे सर आत्ताची.
खानदेशमध्ये माती एक नंबर आहे, पण मती खराब होईल.
20 रुपये किलोने माल गेला.
हायेस्ट भाव भेटला आपला.
22 रुपये किलो.
हो हो.
आणि मार्केटमध्ये काय चालू आहे?
17-18 चालू आहे अशी.
हा,
12-13 5 रुपये डायरेक्ट जास्त. काय साईज असते, किती किलो साईज
ती काही एक तर 10 किलो पर्यंत गेली होती. ती जी मोजली होती आम्ही तशी.
एक पपई?
हा.
10 किलोची एक भरली होती सर.